आज अमावस्या. अमावस्येच्या या अंधारानं पाहिला ज्वलन ज्वलन तेजस, विजेचा कडकडता प्रखर लोळ, भीमा इंद्रायणीचा तो पावन झालेला संगम. याच इंद्रायणीकाठी तुकोबांनी लिहिली गाथा, ज्ञानेश्वरांनी रचली गीता. त्याच इंद्रायणीच्या पावन संगमावर आज रायगडाचा राजा त्याच्या कोसळत्या रक्ताच्या थेंबा थेंबातून लिहित होता एक नवी राजगाथा, रचत होता एक नवा शौर्याचा इतिहास. औरंगजेबाने चाळीस दिवसात दिलेल्या यमयातनांपुढे संभाजीराजांच्या धैर्याचा भंग झाला नाही. ते अखेरपर्यंत लढत होते. डोळे काढले पण लाखो करोडो लोकांच्या डोळ्यात स्वराज्याबद्दल आदर निर्माण झाला. शंभूराजांची जीभ छाटली पण औरंगजेब मुका झाला आणि शंभूंचे बोल सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात घुमत राहिले. नाक कापले पण शेवटच्या श्वासात सुद्धा वादळ निर्माण झाले. छाती फोडली तर काळीज लढले. हात कापले तर अवघ्या महाराष्ट्राच्या हातात भगवा ताठ मानेने फडकत राहिला. शरीराचे छिन्न विछिन्न तुकडे केले पण अखंड महाराष्ट्र एकवटला. ओघळणाऱ्या त्या रक्ताच्या थेंबा थेंबात हर हर महादेवाची आरोळी गुंजत होती. भीमा इंद्रायणीच्या पात्रात शंभूराजांच्या देहाचे तुकडे फेकले गेले. त्या देहाच्या तुकड्यास कोणी हात लावू नये अशी सक्त ताकीद औरंग्याने दिली होती. त्या भयाण रात्रीच्या नीरव शांततेत सर्वत्र शांतता पसरली होती. कुणाच्याच घरी चुली पेटल्या नव्हत्या. जो तो घरात बसून दडून बसला होता आणि आपल्या छत्रपतींचे असे हाल हाल पाहून हुंदक्यात गुदमरत होता. औरंगजेबाच्या सैन्याची नजर चुकवून काही लोक पुढे आले. आपल्या शिवाजी राजांच्या लेकाचे तुकडे असे नदीपात्रात पडले आहेत हे त्यांच्यासाठी असह्य होते. जिजाऊ आऊसाहेबांचा शंभूबाळ, शिवरायांचा शंभूबाळ, स्वराज्याचं धाकलं धनी. शंभूदेहाचे ते तुकडे नदीपात्रातून गोळा केले गेले आणि त्यावर अंत्यसंस्कार झाले. चिता रचली, चितेला अग्नी दिली. चिता धडाधडा जळू लागली होती आणि काही वेळातच माझा शंभूराजा अनंतात विलीन झाला. त्या नदीपात्रात त्या नदीपात्रात रक्ताने न्हावून निघालेली ती चौसष्ट कवड्यांची माळ अजूनही तशीच होती. शंभूंच्या छातीशी बिलगून असलेली ती माळ अजूनही तेजाने तळपत होती आणि पात्राच्या खोलवर तळाशी जाताना फुसफुसत होती, जगदंब जगदंब जगदंब. साक्षात रुद्रावतार असलेला शंभू आदी तो, अनंत तो, अंत तो आणि आरंभही तो. आता प्रारंभ झालाय तो म्हणजे एका नव्या इतिहासाचा, एका नव्या गाथेचा. येसुराणींच्या माथ्यावरचं कुंकू पुसलं गेलं असलं तर इतिहासाच्या माथ्यावर सौभाग्याचं कुंकू कायम अबाधित ठेवलं ते म्हणजे स्वतः स्वतः स्वराज्याची जगदंबा अखंड सौभाग्यवती श्री सखी राज्ञी जयती महाराणी येसुराणी साहेब.